हॅलो, वैशालीज रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, वैशालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कच्च्या केळीचे वेफर्स. यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं आणि हृदयाच्या आरोग्यासाठी केळी खूप चांगली असतात, त्यामुळे रोजच्या आहारात एक केळ तर हवंच. चला तर मग लगेच साहित्य पाहूया. ही आमच्या शेतातील ताजी कच्ची केळी आहेत. यातील आपण 3 केळी घेणार आहोत. 3 टेबलस्पून पाणी घेतलंय, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद. आता आपल्याला आधी या पाण्यात मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायचंय. आता मीठ विरघळलंय. हे पाणी आपल्याला वेफर्स तळताना मध्ये शिंपडायला लागेल, यामुळे वेफर्सला छान कलर येतो. आधी साईडनी कट करायचं आहे, नंतर मधून कापायचंय. आता ह्याला असे कट द्यायचे आहेत उभे, जवळजवळ द्यायचे म्हणजे पटापट साल निघेल. कच्ची केळी कट करणं तसं अवघड काम आहे, थोडा वेळ लागतो. आता असं कट केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला सुरीनी करावं लागेल. आधी तेल गरम करायला ठेवायचंय. केळी सोलून घेतली आहे तर लगेच आपल्याला तळायची आहेत आता, कारण जास्त वेळ ठेवलं तर त्या काळ्या पडतील. आता आपलं तेल तापलं आहे तर यात आपल्याला वेफर्स तळायचे. हे किसनीने किसून घेऊया. डायरेक्ट किसायचं आहे, तुम्हाला जर असं जमलं नाही तर तुम्ही प्लेटमध्ये आधी वेफर्स करून मग तळू शकता. मी इथे डायरेक्ट तळतीये. छान वेफर्स झाले आहेत. ह्याला आता अधूनमधून हलवायचं आहे आणि ह्याला असं अर्धवट झाले की यात आपल्याला जे हे पाणी तयार करून घेतलंय आपण हळद मिठाचं, ते टाकायचंय. थोडं बाजूला मागे सरकून करायचंय, नाहीतर अंगावर येण्याची शक्यता असते.
यामुळे रंगही छान येईल आणि मिठाची चव पण येते. थोडंसं ते उडतं, त्यामुळे काळजीपूर्वक करायचं आहे. आणि आता हा आवाज शांत होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे. आता आवाज शांत झालाय, तर आपल्याला यातलं एक घेऊन असं तोडून पाहायचंय. कुरकुरीत झाले, तुम्ही पाहू शकाल. तर आपण हे काढून घेऊया. खाली एक पेपर नॅपकिन घेतलाय मी आणि त्यावर हे टाकायचंय, म्हणजे एक्सेस Oil असेल ते निघून जाईल. डायरेक्ट तेलात वेफर्स टाकायच्या ऐवजी तुम्ही असे प्लेटमध्ये आधी किसून घेऊ शकता आणि मग तेलात सोडता येतील. पण याला थोडा वेळ लागतो, ती प्रोसिजर थोडी फास्ट होते, कारण हे एकमेकाला चिकटतात असे, लवकर हातातून सुटत नाही. आपले keliche wafers तयार आहेत, खूप भारी दिसतायत, एकदम क्रिस्पी झाले आहेत, तुम्ही पाहू शकाल. तुमच्या मुलांना हे खूप आवडतील, तर नक्की करून बघा आणि कशी वाटली आजची रेसिपी ते मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.